सरकार मायबाप, तुम्ही हेक्टरावर मदत जाहीर करणार, पाच पंचवीस हजार तुम्ही मदत देणार, पाच पंचवीस हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो. हो, वर्षा वर्षाला पूर येणार, वर्षा वर्षाला तुम्हाला तुम्ही आम्हाला मदत करणार, वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार, मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय? अहो त्यापेक्षा ह्यो महापूर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या.
आणि शेतकऱ्यांच्या आसवांचा बांध फुटला. गेली पंधरा दिवस कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्यानं कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा विळखा पडला होता. मात्र गेल्या तीन दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या पूर हळूहळू उसरू लागला. असं असताना कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात मात्र पूरस्थिती कायम आहे. कर्नाटकातील अलमट्टी धरणातून पुरेसा पाण्याचा विसर्ग होत नसल्यानं शिरोळ तालुक्यातील शेतीला पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसतोय. या तालुक्यातील संपूर्ण शेती पाण्याखाली गेल्यानं इथला शेतकरी चिंताग्रस्त झालाय. आम्हाला सरकारी अनुदान नको, पण या पुराचा कायमचा बंदोबस्त करा अशी विनंती इथल्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना केली. यावेळी शेतकऱ्यांच्या आसवांचा बांध फुटलाय.
सरकार मायबाप, तुम्ही हेक्टरावर मदत जाहीर करणार, पाच पंचवीस हजार तुम्ही मदत देणार, पाच पंचवीस हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो. अहो वर्षा वर्षाला पूर येणार, वर्षा वर्षाला तुम्हाला तुम्ही आम्हाला मदत करणार, वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार, मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय? अहो त्यापेक्षा ह्यो महापूर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या, ह्या उपाययोजनेकडे लक्ष द्या. आणि वर्षा वर्षाला पूर येऊन आम्ही आमच्या नरड्याला गळफास लावून घेण्याचा जो विचार करतोय तो विचार थांबवा. तो बोगदा कुठला फोडणार आहे ना व, तो फोडा. आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा. अहो पाच सहा दिवसात पाऊस पडल्यावर जर एवढा भीषण महापूर येत असेल तर आठ पंधरा दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल ह्याचा विचार तुम्हीच करा. तुमची मदत नको, पण हा महापूर वर्षा वर्षाला येणारा कसा रोखता येईल ह्याकडे ह्याकडे लक्ष द्या. ही सरकार मायबाप तुमच्या चरणी विनंती करतोय, सरकार मायबाप हा महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्याकडे ह्या उपाययोजना राबवण्याकडे लक्ष द्या.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.